बच्चू कडू यांचे उपोषण सुटले. शहागड येथील पैठण फाटा येथे होणारा रास्ता रोको रद्द. सुरेश काळे यांची माहिती. शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी व दिव्यांगाच्या विविध मागण्यासाठी आमरण उपोषणास बसलेले माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांचे सातव्या दिवशी उपोषण सरकारच्या लेखी आश्वासनानंतर सुटले. त्यामुळे त्यांच्या आंदोलनाच्या समर्थनार्थ रविवार दिनांक पंधरा जून रोजी धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर शहागड येथील पैठण फाटा येथे होणारा रास्ता रोको आंदोलन रद्द करण्यात आल्याची माहिती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुरेश काळे यांनी दिली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुरेश काळे यांच्या वतीनं गोंदी पोलीस स्टेशनला देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की, शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी, शेतकरी, कामगार व दिव्यांगाच्या विविध मागण्याबाबत सरकारने लेखी आश्वासन दिले असल्याने बच्चूभाऊ कडू यांनी आपले उपोषण सोडले आहे. त्यामुळे राज्यात होणारा उद्याचा रास्ता रोको रद्द करण्यात आला आहे. अंबड तालुक्यातील धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक बावन्नवर शहागड येथील पैठण फाटा येथे रविवार दिनांक पंधरा जून रोजी सकाळी साडेदहा वाजता चक्काजाम आंदोलन ही रद्द करण्यात आलं आहे. बच्चूभाऊ कडू यांच्या मागण्या सरकारने लेखी आश्वासन देऊन मान्य केल्यामुळे उद्या होणारा रास्ता रोको सहभागी होणारे शेतकरी, शेतमजूर, कामगार व दिव्यांग बांधवांनी उद्याचा रास्ता रोको रद्द झाला आहे याची नोंद घ्यावी, असे आवाहन शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुरेश काळे यांनी केलं आहे. ते आज दिनांक चौदा जून रोजी सायंकाळी सहा वाजता माध्यमांशी बोलत होते.
यांची संपूर्ण कर्जमाफी, शेतमजूर, कामगार व दिव्यांग बांधव यांच्या विविध समस्यासाठी, मागण्यांसाठी गेल्या सात दिवसापासून अमरावतीतील मोझरी येथे आदरणीय बच्चूभाऊ कडू यांचं आमरण उपोषण सुरू होतं. आज सरकारच्या लेखी आश्वासनानंतर त्यांनी आपलं उपोषण सोडलेलं आहे. राज्यभरात त्यांच्या आंदोलनाच्या समर्थनार्थ पंधरा जून रविवार रोजी चक्काजाम आंदोलन होते, ते देखील रद्द करण्यात आलेले आहे. त्यामुळं अंबड तालुक्यातील शहागड येथील पैठण फाटाजवळील होणारा उद्याचा रस्ता रोको देखील रद्द करण्यात आलेला आहे. याची सर्व शेतकरी, शेतमजूर, कामगार व दिव्यांग बांधवांनी नोंद घ्यावी.